Raashtrahit Times, राष्ट्रहितासाठी समर्पित न्यूज चॅनेल. जिल्ह्यातील प्रमुख नद्या प्रदूषणमुक्त करण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या प्रकल्पांना गती मिळाली असून या प्रकल्पांच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी केवळ मोठ्या नद्यांवरच नव्हे तर त्यात मिळणाऱ्या छोट्या नदी नाल्यांच्या पाण्यावर देखील प्रक्रिया करण्याची गरज आहे. त्यासाठी स्वच्छ भारत मिशनमध्ये जिल्हा परिषदेकडून दहा नवे प्रकल्प राबवण्यात येणार आहेत. यामुळे कचरा व्यवस्थापन, मलनिस्सारण आणि स्वच्छता उपक्रमांना चालना मिळून चालना मिळून पर्यावरण संतुलन साधण्यास मदत होणार आहे, अशी माहिती केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिली. जिल्हाधिकारी कार्यालयात शुक्रवारी एकोणतीस तारखेला आयोजित जिल्हा विकास समन्वय आणि संनियंत्रण समिती दिशा आढावा बैठकीत ते बोलत होते. नगर विकास आणि सामाजिक न्याय विभागाच्या राज्यमंत्री माधुरी मिसाळ, खासदार श्रीरंग बारणे, आमदार बापूसाहेब पठारे, बाबाजी काळे, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, पिंपरी चिंचवड महापालिका आयुक्त शेखर सिंह, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील तसेच विविध विभागांचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. मोहोळ म्हणाले, जिल्ह्यात जलप्रदूषणाचा प्रश्न गंभीर बनत चालला आहे. ग्रामीण आणि शहरी भागातील गटार आणि औद्योगिक सांडपाणी थेट नद्यांमध्ये मिसळल्याने पाणी प्रदूषण वाढले आहे. यावर नियंत्रण आणण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून प्रकल्प उभारले जात आहेत. परंतु फक्त प्रमुख नद्यांवरच प्रकल्प उभारून उपयोग होणार नाही, तर उपनद्या, नाले आणि गटार पाण्यावरही शास्त्रोक्त पद्धतीने प्रक्रिया होणे अत्यावश्यक आहे. यासाठी सर्व संबंधित स्थानिक स्वराज्य संस्था आणि नियोजन प्राधिकरणांनी उत्तम समन्वयासाठी प्रयत्न करावेत. यासाठी लवकरच पुणे महापालिका, पिंपरी चिंचवड महापालिका, P M R D A आणि जिल्हा परिषद यांच्या संयुक्त बैठकीचे आयोजन केलं जाणार आहे, असंही ते म्हणाले.